नमस्कार, आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगर शेनपुंजी राजनगाव येथे.
छत्रपती संभाजीनगर शेनपुंजी राजनगाव येथे शेतकरी व कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू झालेले आहे.
येथे हिंदवी जनक्रांती सेनेचे अध्यक्ष अजय पाटील साळुंके हे बेमुदत उपोषणा उपोषणासाठी इथं बसले आहेत.
तो उपोषणाचा प्रथम दिवस. अजय पाटील साळुंके यांनी शेतकरी व कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी सकाळी दहा वाजेपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
तर आपण त्यांचं जाणून घेऊ का त्यांच्या काय मागण्या आहे सरकारकडे आणि कामगाराविषयी, शेतकऱ्याविषयी, त्याबद्दल आपण त्यांचे दोन शब्द आपल्या.
ठिकाण आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मारक, राजनगाव फाटा, धनुष्यबाण कमानी समोर एम I D C Gangapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली आहे.
या ठिकाणी कामगार आणि
व सुरुवातीचा आज पहिला दिवस असून उत्स्फूर्त कामगारांना आणि शेतकऱ्यांनी प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आज चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी बसलेलो आहे.
ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
त्यामध्ये या ठिकाणी कामगार आणि शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे असे, शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहे की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे शेतीमाल हमी भाव, नदीजोड प्रकल्प तात्काळ मार्गी लावून या ठिकाणी शेतीला पाणी, त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्र दुष्काळमुक्त होऊ शकतो आणि शेतीलाही पाणी मिळू शकतं. त्यानंतर या ठिकाणी सरसकट कर्जमाफी या ठिकाणी शेतकरी झाली पाहिजे. त्यानंतर आजपर्यंत आपल्या सरकारने या ठिकाणी हमी भाव न दिल्यामुळे शेतकऱ्याचं सरकारकडे कोटी रुपयांनी घेणं आहे आणि ते सुद्धा या ठिकाणी आमचं घेणं, आम्हाला आमचं तुमच्याकडे असलेलं पैसे कर्ज या ठिकाणी वापस द्यावं, आमचे पैसे वापस द्यावे शेतकऱ्यांचे, अशी एक या ठिकाणी मागणी आहे. तसेच या ठिकाणी पीक विमा सरसकट या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात यावा. तसेच या ठिकाणी कामगारांसाठी स्त्रीला आणि पुरुषाला समान वेतन असावं आणि त्यानंतर या ठिकाणी कामगाराला किमान आठ तासाचंच तीस हजार रुपये पगार देण्यात यावा, आठच तास या ठिकाणी ड्युटी असावी आणि त्यांचा या ठिकाणी जे महागाई भत्ता वगैरे सर्व जे पी ए डी ए सर्व जे असेल ते सर्व कंपनीने या ठिकाणी कामगारांना दिलं पाहिजे. आणि तसंच या ठिकाणी जी पगारवाढ होते सहा महिन्याला वगैरे, ती पगारवाढ तात्काळ या ठिकाणी केली पाहिजे. आणि पेमेंट स्लिप वरती बेसिक पेमेंट किती आहे हे कंपनीने त्या बेसिक पेमेंट या ठिकाणी डिक्लेअर केलं पाहिजे, असं कामगारांच्या या ठिकाणी पेमेंट स्लिपवरती दिसलं पाहिजे. अशा इतर इत्यादी मागण्यासाठी आणि ऐन वेळेला ज्या मागण्या येतील त्या मागण्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी, तसेच काही कंपनीने या ठिकाणी कामगारांना जो अन्याय केलेला आहे त्यांना या ठिकाणी काहींचे बोट वगैरे मसनीमध्ये गेले, परंतु त्यांना कुठलाही मोबदला या ठिकाणी दिला नाही, त्यांचा परिवार या ठिकाणी उघड्यावर पडला. अशा या ठिकाणी त्या पीडित बांधवांना काही कंपन्या बंद पडल्या, परंतु त्या कंपनीवाल्यांनी यांना मोबदला दिलाच नाही आणि काहींना दिलाही तर तुटपुंजी मोबदला दिला आहे. असं सर्व जे जे प्रश्न या ठिकाणी उपोषणस्थळी येतील किंवा असे प्रश्न सोडवण्याजोगे आहे आणि ते सुटू शकतात, असे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आजपासून बेमुदत आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलो आहे.
या ठिकाणी काम शेतकरी आणि कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी अजय पाटील साळुंके यांनी जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल कॅमेरामन सरोदेस प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.